जय हरी मित्रांनो, तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे का? राहूची किंवा केतूची महादशा चालू आहे का, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये अनेक प्रॉब्लेम आहे, जसे लग्न जमत नाही, शिक्षणामध्ये अडचणी, जॉब लागत नाही, पैसा टिकत नाही, यासारख्या जर अडचणी तुम्हाला असेल तर खूप सुंदर मुहूर्त आहे ज्या दिवशी तुम्ही काही छोटे उपाय केले तर या सर्व संकटातून तुम्ही बाहेर निघू शकता. तर काय आहे आणि कुठला आहे तो दिवस, तर चला मग बघूया. नागपंचमी या दिवशी तुम्ही या सर्व संकटातनं स्वतःला बाहेर काढू शकता. राहू किंवा केतूचा दोष असेल तो निघून जाईल. अर्धकाल सर्पदोष असेल कुंडलीमध्ये तर तो निघून जाईल. तर काय करायचं आहे या दिवशी? या दिवशी तुम्ही चांदीचा नाग महादेवाला अर्पण करायचा आहे आणि ओम राह राहवे नम, ओम केत केतवे नम हा मंत्र जप करायचा आहे किंवा एक दोरा घ्यायचा आहे, त्याला 7 गाठी मारायच्या आहे आणि याच्यावरही मंत्र म्हणायचे आहेत. काही मंत्र आहेत जे मी खाली देणार आहेत, ते मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि प्रार्थना करू शकता तुम्ही देवाला की मला या दोषातनं मुक्त करा. किंवा तुम्ही अगदी पिठाचाही नाग बनवून त्याला जरी तुम्ही प्रार्थना केली, मनोभावाने विनंती केली तरीही तुम्ही या दोषातनं मुक्ती होऊ शकता. आणि पाण्यामध्ये जल प्रवाहित या मूर्तीला करायचं आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की कालसर्प दोषातनं आणि राहू केतू यांची जर महादशा असेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये 6, 8, 12 या स्थानात जर ते असतील तर तुम्ही प्रार्थना करायची आहे की तुम्हाला चांगले आणि सुंदर भविष्य किंवा त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभावा यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. ओम केत केतवे नम, ओम राह राहवे नम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या कुंडलीत जर कालसर्पदोष असेल तर कालसर्पदोष निवारण पेटी आहे. या पेटीमध्ये अनेक वस्तू आहेत, ज्याप्रमाणे नागदेवतेचे स्टॅच्यू आहे, कालसर्पदोष निवारण यंत्र आहे आणि याचे पूजाविधीसाठी लागणारे सामान आहे. हे सामान मागवून तुम्ही तुमच्या कुंडलीत असलेला कालसर्पदोष स्वतःच्या हाताने पूजा करून दूर करू शकता. ही कालसर्पदोष निवारण पेटी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि ही पेटी मागवू शकता. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता किंवा प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पंचमीलाही तुम्ही ही पूजा करू शकता आणि तुमच्या कुंडलीत असलेला कालसर्पदोष हा घालवून तुमच्या जीवनामध्ये असलेले ज्याप्रमाणे अडथळे आहे, लग्न जमत नाही, नातेसंबंध आहेत जे बिघडलेले आहे, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा घर होत नाही, असे जे प्रकार असतील ते कालसर्पदोषामुळे जर होत असेल तर तुम्ही कालसर्पदोष निवारण पेटी आणून या सर्व दोषांवरती मात करू शकता, पूजा करू शकता आणि तुमच्या जीवनाला आनंदी बनवू शकता. धन्यवाद.